आमचं म्हणणंच एवढं आहे का सत्तेमध्ये आज मुंबईत कबुतराच्या प्रश्नावरती मुंबई बंद होते आणि मुख्यमंत्री त्यांना वेळ देतात. आम्हाला किती लोक मारल्यानंतर तुम्ही इथं वेळ देणार हा आमचा सवाल आहे. करा. हे पत्र आहेत वनमंत्र्यांना स्वतः मी जाऊन 27 तारखेला दिलं. आणि मग आज ही ज्यावेळी घटना होती, कालची झाली, पंचदळाला रास्ता रोको केलं, त्यानंतर रोडेवाडी फाट्याला देखील केलं आणि रात्री रोडेवाडी फाट्याला सर्वांनी ठरलं की जोपर्यंत आता ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत आता मागे हटायचं नाही, आता लढायचं, हा निर्णय घेतला आणि म्हणून हे आंदोलन इथं आज त्या ठिकाणी ठेवलं. कारण किरकोळ रस्ते अडून त्याचा काही परिणाम होत नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी रात्री मला 11:40 पत्र पाठवलं की आम्ही बिबट्या जो नरभक्षक आहे त्याला मारण्याचा, शूट करण्याचा आदेश काढलेला आहे. ढोले साहेब इथं DYSP आहेत, त्यांनी सांगितलं की सकाळी 6:30 वाजता माणसं तिथं शूट करण्याकरता येतील. आम्ही वाट पाहिली आणि 11 वाजेपर्यंत शूटर त्या ठिकाणी पिंपरखेडमध्ये पोहोचलेले नव्हते. बरोबर ना? आता साहेब आहेत, आता ते त्यांना पण माहिती आहे, साहेब 11 वाजेपर्यंत कुणी आलं नव्हतं. मग रात्री रोहनच्या संदर्भात त्याच्या वडिलांनी सांगितलं की मला जोपर्यंत न्याय मिळत नाही, मुलगा माझा आहे तोपर्यंत माझ्या मुलाचा अग्नी त्याला त्या ठिकाणी लावला जाणार नाही. हा निर्णय त्याच्या वडिलांनी घेतला, ग्रामस्थांनी घेतला, हे आपण जाणून घ्या. आणि मला खंत एका गोष्टीची वाटते की समजा एखादी महिला आहे, कोण कोणत्या पार्टीचा हा भाग त्याच्यात गौण आहे, पण जर ते काही बोलत असतील लोकप्रतिनिधींच्या संदर्भामध्ये, आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, तर त्यावेळी कोणाला वैयक्तिक सचिनराव राग येण्याचं काही कारण त्या ठिकाणी नाही.
आपल्याला की मुख्यमंत्री आणि तुम्ही इथे आता खासदार कोल्हे साहेब उपस्थित आहेत आणि आम्ही सर्वांना आपल्याकडून एकच निर्णय मागतोय की दिल्ली आणि महाराष्ट्र राज्य अशी एक समन्वयाची बैठक घेऊन आम्हाला कायमचा या महाराष्ट्रातून बिबट मुक्त असून सर्व लोकांना म्हणून एक सेन्सिटिव्ह मिटिंग, अतिशय जबाबदारीची बैठक आपण घ्यावी अशी विनंती मी सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने करतोय.
हा. हो. बर. हा. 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 हो.
आपल्या सर्वांचं काय म्हणणे बरोबर आहे? सर हे सर्व ऐकतायत आणि आपला फोन स्पीकर करून ठेवलेला आहे, आपण बोलावं.
हो हो. मी आता आमदार महोदय आणि आपले खासदार महोदय पण आहेत. मी आता एकच सांगतो की मी ताबडतोब मुख्यमंत्र्यांशी बोलतो.
खासदार आहे ना?
उद्या कॅबिनेट आहे, कॅबिनेटमध्ये विषय मी चर्चा करतो याविषयी आणि ताबडतोब त्यांची एक दोन दिवसामध्ये, 2-3 दिवसामध्ये एक मीटिंग आपण मुख्यमंत्र्यांना सांगू, संबंधित लोकांची बैठक घेऊन तुमच्या शिष्टमंडळाला त्या बैठकीत बोलवायला आणि याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याचा आपण निर्णय घेऊ.
हो हो केंद्राला पण बोलावं लागेल साहेब, केंद्राच्या पण माध्यमातून.
हो, जे संबंधित लोक असतील त्यांना मुख्यमंत्री बोलवतील मीटिंग आणि आपण तुम्हाला तुमच्या शिष्टमंडळाला बोलवू.
हो. ठीक आहे साहेब.
हा, ओके.
मी आपण दखल घेतली एवढ्या कमी वेळामध्ये आपल्याला आपण ही गोष्ट लक्षात घेतलेली आहे.
हा, ओके.
उद्या कॅबिनेटमध्ये साहेब आणि
अरे बाबा, हा, बोलतो, लगेच बोलतो. हा, Okay okay.
बोलू ओके.
आवाज येतो बरं का याच्यात? खरं सांगितलं
हॅलो हॅलो, ऐका ऐका ऐका, 2 मिनिटं. खासदार साहेबांनी कलेक्टरला फोन लावला. कलेक्टरशी आम्हाला काही घेणं नाही, आम्हाला प्रतिनिधी पाहिजे. आमदार नाही का तालुक्याला? आमदार आहे ना. अहो, शेजारच्या तालुक्याचा आमदार नको आपल्याकडे.
थांबा दादा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आपण दादा, आम्ही पण लोकप्रतिनिधी म्हणून काम केलंय. कलेक्टर साहेबांच्या काही हातात नाही, हातात आहे ते पालकमंत्र्याच्या हातात आहे आणि इथल्या लोकप्रतिनिधीच्या हातात आहे. त्यांना म्हणा तुम्ही इथे या. कलेक्टरला कशाला तुम्ही इथे बोलावता? काही कलेक्टरच्या हातात नाही, काय अधिकाऱ्यांच्या हातात नाही. आमदार मंत्री आदेश सोडणार आणि अधिकारी ऐकणार, बाकीच्या अधिकाऱ्यांना विनाकारण बदनाम करू नका तुम्ही. काही कलेक्टरच्या हातात नाही, पालकमंत्री आणि वळसे पाटील इथं बोलवा.
आजारी इथं तडा काय आजारी. युवक मिळवती मेळावा घेतला त्या चांगला तिथं ठणठण बोलले.
दादा, हो दादा, सुरेश दादा, तुम्ही जरा पालकमंत्र्याला फोन लावा ना जरा.